नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतातल्या सर्वात जबरदस्त ऑनलाईन कॅसिनोबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला माहीत आहे का ते कोणतं आहे? बरोबर आहे, ते Megapari. Megapari हे एक विश्वासू ॲप आहे. इथे खेळून तुम्ही भरपूर पैसे कमवू शकता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळेत पैसे मिळण्याची पूर्ण खात्री आहे. इथे तुम्हाला खूप सारे वेगवेगळे गेम्स खेळता येतील. बरं, आता तुम्ही विचारत असाल, Megapariच का निवडायचे? तर मित्रांनो, Megapari तुम्हाला गेमिंगचा उत्तम अनुभव देतं. त्यातही पहिल्यांदा नोंदणी करताना इनपी हा प्रोमोकोड वापरलात तर तुम्हाला दुप्पट बोनस मिळेल. किती छान नाही? Megapaरीवरील सर्व गेम्स प्रामाणिक आणि सुरक्षित आहेत. तुम्हाला फक्त ॲपवर नोंदणी करायची, इंडीपी हा कोड टाकायचा आणि मग सुरुवात करायची. खेळता खेळता तुम्हाला वेगवेगळे बोनस, फ्री स्पिन्स आणि बंपर बक्षिसे मिळू शकतात. मग वाट कसली बघताय? चला, लगेच Megapari download करा आणि गेमिंगचा मजा घ्या. आणि हो, Megapari वरून पैसे काढणंही अगदी सोपं आहे. एका क्लिकावर तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. तर मित्रांनो, आजच Megapari download करा आणि इनपी हा प्रोमोकोड वापरून डबल बोनस मिळवा. जिंकण्याची ही सुवर्णसंधी गमावू नका. धन्यवाद.